शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. जसं की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, आजचा व्हिडिओ उन्हाळी कोथिंबीर पिकाबद्दल असणार आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की उन्हाळी कोथिंबीर पिकामध्ये आपल्याला किती, कधी आणि कोणत्या फवारणी घ्यायच्या आहेत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. बरेच शेतकरी याच्या बाबतीतच थोडीशी गफलत करतात, विनाकारण कोणतेही कॉम्बिनेशन करतात, कुठल्याही अवस्थेमध्ये भरमसाठ स्प्रे करतात. त्याच्यामुळे काय होतं, एकतर खर्च आपला वाढतो आणि रिझल्ट देखील येत नाहीत. आणि खास करून तुम्ही जर फवारणी व्यवस्थापन उन्हाळी हंगामामध्ये करत असाल तर त्यावेळेस तुम्हाला अतिशय जास्त काळजी घेणं गरजेचं आहे वेळेची आणि औषधांची. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. सगळ्यात अगोदर व्हिडिओच्या सुरुवातीला आपण पाहूया की पहिली फवारणी जी आपल्याला करायची आहे ती तणनाशकांची करायची आहे. बरेच शेतकरी म्हणतात की कोथिंबीर पिकामध्ये, उभ्या पिकामध्ये कोथिंबीर उगवून आल्यानंतर कोणतं तणनाशक आहेत का? बरेच शेतकऱ्यांनी प्रयोग देखील केलेला आहे, परंतु मला विचाराल तर मित्रांनो असं कोणतंही तणनाशक नाही. उभ्या पिकामध्ये कोथिंबीर उगवून आल्यानंतर आपल्याला कोणत्याही तणनाशकाची फवारणी करायची नाही. मी जे तणनाशक सांगत आहे ते उगवणीपूर्वीचं आहे. पेरल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपल्याला या तणनाशकाची फवारणी करायची आहे, ज्याच्यामध्ये पेंडामेथलिन तीस टक्के घटक आहे. असं तणनाशक म्हणजे एकतर बी एस एफचं स्टॉम्प एक्स्ट्रा आहे किंवा यू पी एलचं दोस्त आहे. तुम्ही शंभर मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये प्लॉटवरती याची फवारणी करू शकता. फवारणी करताना शक्यतो उलटी फवारणी करत या, जेणेकरून एक लेअर होईल जमिनीवरती त्याचा आणि तो लेअर डिस्टर्ब होणार नाही. जर तुम्ही फवारणी असं करत गेला तर लेअरवरती तुम्ही चालणार, त्याच्यामुळे तो डिस्टर्ब होणार. तर उलटी फवारणी करत या आणि चांगल्या प्रकारची दाट फवारणी घ्या, अतिशय उत्तम तुम्हाला रिझल्ट त्या ठिकाणी मिळणार आहेत. उभ्या पिकामध्ये कोणतंही तणनाशक त्या ठिकाणी फवारणीसाठी वापरू नका. ही झाली पहिली फवारणी. दुसरी फवारणी आपल्याला कधी करायची आहे बघा, पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसानंतर आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे. मी तुम्हाला चार औषधं सांगत आहे, चारही औषधाचं प्रमाण हे पंधरा लिटर पाण्यासाठी असणार आहे. याच्यामध्ये बायर कंपनीचं कॉन्फिडर आपल्याला दहा मिली घ्यायचं आहे, इंडोफिल कंपनीचं एम पंचेचाळीस आपल्याला तीस ग्रॅम घ्यायचं आहे, त्याच्यानंतर पाटील बायोटेकचं ऑक्सिजन अतिशय उत्कृष्ट प्रोडक्ट आहे, पन्नास मिली घ्यायचं आहे आणि एकोणीस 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 आपल्याला पंच्याहत्तर ग्रॅम घ्यायचं आहे. चारही प्रोडक्ट पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून कोथिंबीर पिकावरती पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला फवारणी घ्यायची आहे. ही झाली आपली दुसरी फवारणी. याच्यानंतर तिसरी फवारणी कोणती करायची आहे, म्हणजे हे पहिलंच फवारणीचा भाग आहे. तुम्हाला या ठिकाणी दिलेला सांगितलेला आहे की या फवारणीचे कोणते फायदे होणार आहे. कॉन्फिडॉरमुळे रसशोषक किडीवर नियंत्रण मिळणार आहे, ऑक्सिजनमध्ये तुम्हाला अमिनो ॲसिड ह्युमिक आणि फुलविक मिळणार आहे, त्याच्यामुळे फुटवा असेल, पांढऱ्या मुळ्या असतील किंवा काडीची वाढ असेल तुम्हाला चांगली झालेली दिसून येणार आहे. एकोणीस एकोणीस विद्राव्य खत आहे, झपाट्याने तुमचे एकसारखी तुमच्या प्लॉटची वाढ होणार आहे आणि एम पंचेचाळीसमुळे करपा, भुरी आणि मर रोगावरती तुम्हाला चांगलं कंट्रोल मिळणार आहे. म्हणजे हे फायदे आहेत पहिल्या हे दुसऱ्या फवारणीचे, या चार प्रोडक्टचे.
आता तिसरी फवारणी आपल्याला घ्यायची आहे कोथिंबीर पेरणीनंतर जवळपास बावीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान. याच्यामध्ये आपल्याला विपुल घ्यायचा आहे तीस मिली, इंडोफिलचा अवतार आपल्याला तीस ग्रॅम घ्यायचा आहे, बारा एक्स झिरो आपल्याला पंच्याहत्तर ग्रॅम घ्यायचा आहे. मित्रांनो, हे तिन्ही प्रोडक्ट पंधरा लिटर पाण्यासाठी एकत्रित करून आपल्याला कोथिंबीर पिकावरती फवारणी घ्यायची आहे. फोटो काढून ठेवा, तुम्हाला फायदा होईल. ही माहिती तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. अतिशय उत्कृष्ट फवारणी आहे. तिसरी फवारणी पेरणीनंतर बावीस ते पंचवीस दिवसानंतर घ्यायची आहे. फायदे बघितले, विपुलमध्ये आपल्याला फोटोसिंथेसिस प्रक्रिया वाढलेली दिसून येते, म्हणजे प्रकाश संश्लेषणची प्रक्रिया वाढते, त्यामुळे वनस्पतीच्या पोषण शक्तीमध्ये चांगला फाय फायदा होतो. फुटवे चांगले येतात, तुम्हाला वाढ चांगली होते, दाट हिरवेपणा तुम्हाला त्या ठिकाणी आलेला दिसून येतो. अवतारमुळे भुरी करपा रोगाला संरक्षण मिळतं तिसऱ्या फवारणीमध्ये, आणि बारा एक्समुळे तुम्हाला फुटवा आणि मुळांची संख्या त्या ठिकाणी वाढलेली दिसून येते. चौथी आणि शेवटची फवारणी कोथिंबीर पिकावरती आपल्याला पेरणीनंतर तीस ते बत्तीस दिवसाच्या नंतर दरम्यान करायची आहे. प्रमाण पंधरा लिटर पाण्यासाठीच आहे. हमला क्लोरोपायरिफॉस सायपरमेथ्रिन आहे, तीस मिली घ्यायचा आहे. नेटिव्हो अतिशय चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक आहे, दहा ग्रॅम घ्यायचा आहे. जिब्रॅलिक ॲसिड शून्य पूर्णांक शून्य शून्य एक टक्क्यातलं जिब्रॅलिक ॲसिड घ्यायचं आहे, ते आपल्याला तीस मिली घ्यायचं आहे आणि तेरा झिरो पंचेचाळीस आपल्याला पंच्याहत्तर ग्रॅम घ्यायचं आहे. मित्रांनो, चारही प्रोडक्टचं आपल्याला पंधरा लिटर पाण्यामध्ये एक द्रावण तयार करून आपल्या प्लॉटवरती फवारणीसाठी वापरायचं आहे. काय फायदे होणार आहेत ह्याचे बघा. हमलामुळे तुम्हाला आळी असेल, रसशोषक किडे असेल याच्यावरती कंट्रोल मिळणार आहे. नेटिव्हमुळे भुरी करपा रोगापासून संरक्षण मिळणार आहे. तेरा झिरो पंचेचाळीसमुळे तुम्हाला आणि जिब्रेलिक ॲसिडमुळे काडीची जाडी असेल, मजबूती असेल, काळोखी असेल, एकंदरीत वाढ असेल याच्यामध्ये सुधार झालेली दिसून येणार आहे. ठीक आहे, सूचना या ठिकाणी दिलेली आहे की स्टिकरचा जर वापर केला तर नक्कीच तुम्हाला चांगले फायदे होतील. तर मित्रांनो, अतिशय थोड्या वेळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने, सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला उन्हाळी कोथिंबीर पिकामधील फवारणी व्यवस्थापन सांगितलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त कोणतेही इतर स्प्रे करू नका किंवा याच्यापेक्षा कमी देखील स्प्रे आपल्याला करा करणे टाळायचं आहे. त्यामुळं हे जर शेड्यूल तुम्ही वापरलं तर नक्कीच तुम्हाला खूप चांगला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. उन्हाळी कोथिंबीरीमध्ये तुमच्या मनामध्ये आणखीन काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला मी त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.